डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऑपरेशन टायगर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ऑपरेशन टायगरची चर्चा मीडियामध्ये जोरात रंगते आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑपरेशन टायगर. कुठे ऑपरेशन चिरफाडीच्या टिरकाळ्या ऐकू येऊ लागल्या, कुठे ऑपरेशन चिरफाडीच्या टिरकाळ्या ऐकू येऊ लागल्या, कुठे ऑपरेशन टायगरच्या डरकाळ्या ऐकू येऊ लागल्या, कुठे ऑपरेशन टायगरच्या डरकाळ्या ऐकू येऊ लागल्या, डरकाळ्या ऐकू येऊ लागल्या. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. कुठे ऑपरेशन चिरफाडीच्या टिरकाळ्या ऐकू येऊ लागल्या, कुठे ऑपरेशन टायगरच्या डरकाळ्या ऐकू येऊ लागल्या, कुठे ऑपरेशन टायगरच्या डरकाळ्या ऐकू येऊ लागल्या. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. खात्रीलायक सूत्रांना खात्री, खात्रीलायक सूत्रांना खात्री, कुणासाठी ऑपरेशन फेको आहे. जे विविध न्यूज चॅनल्स बातम्या देत आहेत, खास सूत्रांच्या आधारे सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये लवकरच ऑपरेशन टायगर होणार आहे, तर कुणाकुणाला या बातम्या फेक वाटत आहेत त्या संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं. खात्रीलायक सूत्रांना खात्री, खात्रीलायक सूत्रांना खात्री, कुणासाठी ऑपरेशन फेको आहे. खात्रीलायक सूत्रांना खात्री, कुणासाठी ऑपरेशन फेको आहे. डरकाळ्यातून ऐकू येतोय तो, डरकाळ्यातून ऐकू येतोय तो, हम दो हमारे दोचा इको आहे, हम दो हमारे दोचा इको आहे, हम दो हमारे दोचा इको आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. खात्रीलायक सूत्रांना खात्री, खात्रीलायक सूत्रांना खात्री, कुणासाठी ऑपरेशन फेको आहे.
खात्रीलायक सूत्रांना खात्री कुणासाठी ऑपरेशन फेको आहे. डरकाळ्यातून ऐकू येतोय तो हम दो हमारे दोचा इको आहे. डरकाळ्यातून ऐकू येतोय तो हम दो हमारे दोचा इको आहे. हम दो हमारे दोचा इको आहे. समजने वालों को इशारा ही काफी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. ऑपरेशन लोटस नंतर टायगरचे. ऑपरेशन लोटस नंतर टायगरचे अगदी सारखेच टार्गेट आहे. ऑपरेशन लोटस नंतर टायगरचे अगदी सारखेच टार्गेट आहे. खोके खोक्याला विचारू लागले सध्या आपला काय रेट आहे. खोके खोक्याला विचारू लागले सध्या आपला काय रेट आहे. सध्या आपला काय रेट आहे. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि महत्वाचं कडवं पुन्हा एकदा. ऑपरेशन लोटस नंतर टायगरचे. ऑपरेशन लोटस नंतर टायगरचे अगदी सारखेच टार्गेट आहे. ऑपरेशन लोटस नंतर टायगरचे अगदी सारखेच टार्गेट आहे. खोके खोक्याला विचारू लागले सध्या आपला काय रेट आहे. खोके खोक्याला विचारू लागले सध्या आपला काय रेट आहे. सध्या आपला काय रेट आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऑपरेशन टायगर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.